बापू गाडगे यांच्याकडून पाचशे रुपयाचे बक्षीस.
शाबास.
हो पंच फिरा.
एटीएम तापले आता.
संतोष जानकर आखाड्यात या.
हो, उमेश काका इंगळेचा पट्टा, रणजित सोनवणे त्याचं नाव आहे.
सं-
कष्ट आहे कष्ट, प्रॅक्टिस मेक्स मॅन परफेक्ट. उमेश काका, हे फळ आहे कष्टाचं.
पंच सरपंच फिरा सरपंच.
सरपंच साहेबांनी दोनशे रुपये दिलेले आहेत. ठीक आहे.
महाकाल साऊंडचे मालक पप्पू बिचतकर यांच्याकडून दोनशे रुपये बक्षीस आमच्या कुस्ती कॉमिटीसाठी आलेलं आहे.
आबा फिरा आबा.
सौरभ खुपसे आखाड्यात या. मन
हरिभक्त परायण मनोहर मेंढ,
जेऊर तालमीचे वस्ताद, ज्यांनी बालारफी शेख सारखा महाराष्ट्र केसरी होत असताना, विजय घुटाळ सारखा पैलवान निर्माण होत असताना योगदान दिलं, ते मनोहर मेंढ वस्ताद उपस्थित झाले.
स्वरा- स्वराज बापू काळे वांगी यांच्यातर्फे रणजित सोनवणे पैलवानला दोनशे रुपये.
राधा तळेकर पंकजा कोपडर या कुस्तीला या गावची रत्न गणेश तळेकर साहेब आणि गणेश पवार साहेब यांच्याकडून पाचशे रुपयाचं बक्षीस आणि दंड ठोकत सौरभ खुपसे आखाड्यात आलाय. फार मोठा वारसा आहे त्याच्या गावाला. सौरभ खुपसेचं गाव उपळवटे, बाबासाहेब गाडगे नावाचे फार मोठे पैलवान त्या गावानं या महाराष्ट्राला दिले. या गावात अनेक वेळा शेवट लढणारे आणि त्या गावचा वारसा असला तरी या गावचा भाचा आहे तो.
पैलवान थोडं साईडला पैलवान.
मामा, आजोबा, अनेक आजी त्याचे कुस्ती क्षेत्रातले.
पैलवान पैलवान पुढं व्हा थोडं.
सौरभसाठी सर्जेराव आजोबा यांच्याकडून मला पुन्हा एकदा शंभर रुपयाचं बक्षीस आलंय. धन्यवाद. सौरभचे आजोबा आहेत, खूप प्रेम करतात ते, नातावरती मुला इतकंच प्रेम करतात.
शाबास शाबास शाबास. दोबी दोबी शाबास शाबास. झाले झाले झाले.
आणि अंगावरती डंकी टाकून
राधा तळेकर.
राधा विजयी झाली. हो, कुस्ती येईल. टाळ्या करा टाळा. राधा, अनेक बार नाव घ्या, राधा राधा.